माझ्या डोक्याचा पार तू भजेपाव करून टाकला आणि ह्यो गरीब एक.
अरे काय रे गरीब गरीब लावलाय तुम्ही? मा नाव नको घेऊ बरं का अभ्या, तुला आता सांगतोय.
तुला चापटीत पाडी, नीट राह जराशी. अहो भाऊ, 4 दिवस झाले म्हणलं सणासुदीचा मोबाईल घ्यावा. 10 फोन लावले, 2000 द्या दादा, 5000 द्या दादा, तवा तुम्हाला हँडसेट देतो. कुठं भेटन म्हणून हिंडू हिंडू दमू दमू तुमच्या सोबत आलोय.
त्याच्यामुळे तर तुला इथं घेऊन आलोय मी.
अहो भाऊ, सणासुदीचा तो मोबाईल कुठंच भेटना, इथं भेटन काय तो मोबाईल?
प्रमोद भाऊ, सांगा याला, जो मोबाईल कुठंच नाही भेटत तो मोबाईल फक्त इथं संगमनेरच्या जय मातादी मोबाईल शॉपीमध्ये भेटतोय.
अरे गब्बर, इथं दोघ जण मोठाले बोलत आहेत ना.
बरोबर बोलतोय तो. तुला जो मोबाईल पाहिजे ना तो पण इथं भेटन. ऑनलाईन पेक्षा स्वस्त पण भेटन आणि तर मार्केट पेक्षा तर स्वस्त भेटतोच भेटतो.
अहो प्रमोद सर, नका सांगू त्याला समजून, त्याला कुठं कळणार आहे?
उठून थोबाडच फोडीन तो.
होय, आणि अजून एक लय खतरनाक विषय भाऊ, जे पण या व्हिडिओला कमेंट करते ना अशा 50 जणांना डायरेक्ट फ्री मध्ये ब्लूटूथ आहे.
काय काय बोलताय?
अहो खरंय, जे पण कोणी जय माताच्या आयडीला फॉलो करणार, कॉमेंट करणार, लाईक करणार, शेअर करणार आणि ज्याच्या कमेंटला सगळ्यात जास्त लाईक करणार ना अशा 50 जणांना ना हे ब्लूटूथ हेडफोन भेटणार आहे.
ते सगळं ठीक आहे, पण आपल्याला मोबाईल घ्यायचा तेवढा बघा ना विषय.
हो शेठ, ऐका ना.
चला, कोणता मोबाईल घ्यायचा मग आपल्याला?
शेठ, आयफोन 15 पाहिजे ना आपल्याला, भेटन काय डिस्काउंट मध्ये?
हो शेठ, देऊ ना तुम्हाला डिस्काउंट मध्ये.
ठीक आहे, मग करून टाका बिल.
हा घ्या तुमचा आयफोन 15.
बाबो, संगमनेर मध्ये जय मातादी मोबाईलचा नादच करायचा नाही. करू पण नका कोणी नाद. परत भेटू.